रमाई घरकुल योजनेचा लाभ देण्यासाठी पैशांची मागणी होत असल्याची घटना बुलढाण्याच्या मेहकर तालुक्यात समोर आली आहे. खंडाळा देवी ग्रामपंचायतचे ऑपरेटर प्रदीप ठाकूर यांनी गावातीलच गजानन राऊत यांना घरकुल योजनेचा लाभ देण्यासाठी अधिकाऱ्यांना देवाणघेवाण करावी लागेल अशी कॉल रेकॉर्डिंग सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत आहे.
हॅलो.
हॅलो.
भाऊ, गजू बोलायला म्हटलं.
हा, बोला ना.
म्हटलं आपला लागेल का हो मेळ याच्यात?
हा.
आपला लागेल का मेळ घरकुलाच्या याच्यात?
हो, लागेल ना. थोडा टाइम लागेल फक्त.
द्यावा का मग कागद? हो, टाइम हो, लागू द्या.
लागेल थोडा. हो हो.
कागद कधी द्यावा मग?
तुम्ही फाईल तयार करून ठेवा ना फक्त.
बर बर. नाही, फाईल आहे तयार म्हणून म्हटलं.
हा, ठीक आहे. मी सांगतो ना तुम्हाला जेव्हा बी आलं तेव्हा.
बर. नाही मग नाही, तुमच्याजवळ हा.
नाही तर कसं मग तुम्हाला जर हे करत असेल तर मग मी काय आणतो, साहेबांसमोर घेऊन करावं लागेल जर मग.
मग पहा ना म्हणून काय म्हणतात काय नाही तर.
पाहा तुम्ही विचारून पाहा त्याला म्हणतो एक फाईल घ्यायला लागते जवळचं आहे.
बर बर.
काय द्याल तुमच्या हिशोबाने काय द्यायचं देऊन टाकताल मग.
हो, तर मग नाही, तुमच्याच हिशोबाने पहा काय म्हणतात काय नाही.
ठीक आहे, ठीक आहे.
हो.
या प्रकरणी ऑपरेटरवर कारवाई करणार असल्याचं वरिष्ठ अधिकाऱ्यांकडून सांगण्यात आलंय. मात्र सर्वसामान्य नागरिकांसाठी असलेल्या योजनेची अंमलबजावणी अगदी पारदर्शीपणे होत नसल्याचं या निमित्ताने समोर आलं आहे. MCN news मराठीकरिता प्रमोद मिश्रा, मेहकर.